दिनांक एक एप्रिल दोन हजार तेवीस ते दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस या दरम्यान सोलापूर महानगरपालिका हद्दवाढ क्रमांक सदुसष्ट मजरेवाडी यामध्ये राजीव गांधी नगर प्लॉट नंबर दोनशे सात, दोनशे अठ्ठेचाळीस, दोनशे चौतीस, दोनशे ऐंशी, दोनशे त्रेसष्ट, दोनशे दोन, एकशे बारा, दोनशे ऐंशी, एकशे पंचेचाळीस व शिवपार्वती नगर प्लॉट नंबर दोनशे सहा, एकोणपन्नास, तीनशे सहा, तीनशे सात, तीनशे आठ, एकशे तेहतीस, सातशे अडतीस, सातशे एकोणचाळीस, आठशे एक्क्याण्णव, सातशे एक्केचाळीस, एकशे एकतीस, एक हजार सत्तावीस, एक हजार अठ्ठावीस, एक हजार बावीस, एक हजार तेवीस, आठशे शहाण्णव, तीनशे एकोणीस आणि सातशे पंच्याहत्तर, सातशे चाळीस, सहाशे एक्कावन्न, सातशे बावन्न, सातशे बारा, आठशे सत्याहत्तर, सातशे त्रेचाळीस, सातशे पंचेचाळीस, सातशे एकवीस, सातशे बावीस व आठशे अठ्ठ्याऐंशी तसेच येमुलवाडीमधील प्लॉट नंबर त्रेसष्ट ऑब्लिक अ चौसष्ट अ चे चंद्रकला नगरमधील प्लॉट दोनशे पंचावन्न, सत्यसाई नगर प्लॉट एकशे एक्केचाळीसचे लिहून घेणार व सोलापूर मनपा मिळकत नोंदसाठी सादर करणारे भागवतदार यांनी ख्वाजाबाई शब्बीर शेख वय सत्तेचाळीस वर्षे व त्यांचे साथीदार संजय मधुकर जाधव, रोहन रमेश पगडे, अशफाक अली मुश्ताक अली सय्यद, युनुस नूर अहमद निलगुंडे, नरेश राजय्या दोडम, रजिया गुलाम अब्बास शेख, इक्बाल मेहबूब शेख, रेश्मा वाहिद कोतकुंडी, जब्बार हुसेन बागवान, रेश्मा जावेद फिरजादे, एतमाश अजमुद्दीन इप्परगी, रेश्मा नुरुद्दीन डंके, आसिफ मौलाली मोमीन, लतीफ बंगम, रफिक पिरजादे, जरीन बाबू पटेल, आसिफ अब्दुल अत्तार शेख, अल्ताफ हुसेन गौस, मजरुद्दीन मुनाफ सय्यद, नागया शिवलिंगप्पा स्वामी, मोहम्मद हुसेन ख्वाजाबाई कटोर व सुरेश केरप्पा जंगम, सर्वजण राहणार सोलापूर यांच्या करवी स्टॅम्प पेपरवरील वर्षे कशाच्या तरी साह्याने पुसलेले व त्यावर अस्तित्वास नसलेले नोटरी ॲडव्होकेट नामे एल पी देशपांडे व एच एल खान यांचा बनावट नोटरी कब्जा पावती व करारपत्र तयार करून ते सोलापूर मनपा मिळकत नोंद लावण्यासाठी सादर करून सोलापूर महानगरपालिका तसेच मूळ जागा मालक यांची फसवणूक केली आहे. अशा आशयाची फिर्याद सूर्यकांत धोंडप्पा खसगे, वय सत्तावन्न वर्षे, व्यवसाय मालमत्ता कर विभाग सोलापूर यांनी M I D C police Thane या ठिकाणी दिली आहे. यासंबंधी अधिक तपास पोलीस सब इन्स्पेक्टर गाडवे हे करत आहेत.